नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय खमण ढोकळा. तर आपण ढोकळा बनवायचा आहे पण आज तर आपल्या ढोकळ्यामध्ये आज एक नवीन पदार्थ टाकून आपण ढोकळा करणार आहे. तर इथं बघा आपण ढोकळ्यासाठी साहित्य घेतलेले. तर इथं मी 200 ग्राम आपण इथं बेसन पीठ घेतले. बेसन पीठ इथं आपण चाळून घ्यायचं म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाहीत. तर वाटी भर इथं एक मोठी वाटी भरून 200 ग्राम आपण इथं बेसन घेतले. 5 चमचे इथं रवा लागणार आहे आपल्याला. पाव चमचा हळद घेतली, एक मोठा चमचा जरा थोडासा इथं आपण मोहरी घेतलेली, हिंग घेतलाय पाव चमचा, साखर 2 चमचे घेतली, तेल 2 चमचे घेतले, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडी, इथं अर्धी वाटी दही घेतले आपल्याला, इथं कढीपत्ता लागणार आहे फोडणीसाठी, 2 मिरच्या आहेत त्या घेतल्यात आपण, इनो लागणार आहे आपल्याला. आणि सगळ्यात सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण इथं आज कैरी किसून घेतली, तर आपण थोडी आज कैरी इथं ढोकळ्यामध्ये टाकणार आहे आणि आपल्याला लागणार आहे पाणी. तर सगळ्यात आधी आपण एक मोठं भांडे घेतले खोलगट असं, असा कुंडा घेतलाय आपण पीठ कालवण्यासाठी. तर त्यामध्ये टाकूया आपण सगळ्यात आधी हे बेसन पीठ. तर बेसन पीठ आपलं टाकून झाले, त्यामध्ये आपण इथं 3 4 5 चमचे रवा टाकलाय आपण. त्यात टाकूया आपण साखर, थोडी हिंग पावडर मी बेसन ह्याच्यात टाकून घेते, जर आपला ढोकळ्याचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर आपल्याला लागणार इथं दही. आपण इथे जी कैरी घेतलेली आहे किसून थोडीशी, ती एक 4 चमचे आपण इथं कमी आंबट कैरी ती आपण इथं किसून घेतलेली आहे. ह्यात लागणार आहे आपल्याला तेल. तर तेल टाकल्यामुळे काय होतं की आपला ढोकळा इथं घशाला खाताना जड लागत नाही, त्यासाठी आपण इथं तेल वापरले. चवीनुसार मीठ टाकून झाली. ह्यामध्ये मी एक छोटी मिरची त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून आपण टाकलेले, अशी कोथिंबीर, आणि ह्यातच टाकू आपण कढीपत्त्याची 4 पाने ती अशी बारीक करून टाकते. आता सगळं साहित्य आपलं टाकून झालेले आहे. आता आपण इथं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. बघू शकता आपण एका साईडनेच पीठ हे मिक्स करून घेतलंय, म्हणजे गुठळ्या वगैरे जास्त काही होत नाहीत. चांगलं असं मस्त आपल्याला हे पीठ येते असं मिक्स करून घ्यायचे.
तर इथं बघू शकता तुम्ही, एका साईडनी मस्त आपलं हे ढोकळ्याचं बॅटर आहे ते छान मी जवळजवळ 6 ते 7 मिनिटं असं हलवते बघा, जे जे करून आपला ढोकळा हा छान झाला पाहिजे. तर बघा आता ढोकळ्याचं पीठ येते आपण बराच वेळ जवळजवळ मी 20 मिनिटं झाले हे पीठ असं फेटून घेतलेलं आहे. छान असं मस्त याच्यात कैरीचा फ्लेवर छान असा उतरलेला आहे. मस्त असा जरा वेगळं काहीतरी म्हणून आज हा कैरीचा ढोकळा मी आज बनवते. तर पीठ आपलं छान फेटून झालेलं आहे. पीठ एक साईडला ठेवूया. पीठ आपलं छान असं मी जवळजवळ 20 मिनिटं फेटून घेतलंय. पीठ आपण बाजूला ठेवलेलं आहे उचलून. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला ढोकळा करायचा ती प्लेट आपण इथे घेतलेली आहे. पाणी मी तापायला ठेवलेलंच आहे. त्यानंतर ह्याला लावू आपण तेल. तेल इथं आपण हातानेच व्यवस्थित लावून घेते मी, म्हणजे सगळीकडनं छान लागतं. तसं छान असं असं बोटाने तेल लावून घेते. आता तेल लावून झाले, पुन्हा आपली प्लेट ती बाजूला ठेवूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा इनो. तर पुन्हा आपण हे बॅटर जवळ घेतलेलं आहे. आता आता आपल्याला एक इनोची पुडी ह्याच्यामध्ये सोडायची. तर हा इनो इथं मी वापरलेला आहे. म्हणजे इनो टाकायच्या आधी आपल्याला प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण इथं इनो टाकतोय. इनोवर एक अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलंय मी आणि पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला छान असं हलवून घ्यायचं. आता एका साईडने भरा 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 असं मिक्स करून घ्यायचं ह्याला. जोपर्यंत आपल्या पिठाचा कलर जरा व्हाईट होत नाही तोपर्यंत हे छान असं फेटून घ्यायचे. इथं बघू शकता मस्त आपलं पीठ येते, मस्त असं फेटून झालेलं आहे. आता आता पुन्हा आपली प्लेट आपण इथं घेऊया आणि प्लेटमध्ये आपलं जे बॅटर येते व्यवस्थित असं टाकूया. तर पीठ बघा आपलं टाकून झालेलं आहे. थोडंसं असं ताट येते आपण असं आपटून घेऊया, म्हणजे व्यवस्थित ह्यातले बुडबुडे येते सेट होतील. पाणी आपलं तापलेलं आहे, त्याच्यावर झाकण टाकले. खाली एक जाळी ठेवली आपण, त्या जाळीवर आपलं ताट येते ठेवूया. गॅस थोडा मोठा ठेवलेला आहे. पाण्याला छान वाफ आलेली आहे आपल्या करूया आणि त्याच्यावर आपण एक 10 ते 15 मिनिटं परात अशी ठेवूया, म्हणजे परात ही व्यवस्थित इथं कढईवर बसली जाते, अजिबात ह्यातनं वाफ बाहेर पडत नाही. आणि 10 ते 15 मिनिटं आपण मोठ्या गॅसवर हा ढोकळा येतो शिजून घेऊया. आता आपला एका साईडला आपण ढोकळा आता गॅसवरनं दुसऱ्या गॅसवर ठेवलाय, बारीक गॅस केलेला आहे. ढोकळा आपला मस्त शिजतोय, तोपर्यंत आपण इकडे तडका बनवून घेऊया. तर तडक्यासाठी बघा आपल्याला इथं आपण एक पातेलं ठेवले छोटं, टाकूया आपण तेल. आपले इथं चीर पाडली आहे, चीर आपण हिंग पावडर, त्यानंतर कढीपत्ता, त्यामध्ये टाकली साखर, वरून टाकू थोडंसं लिंबू आणि ह्याच्यामध्ये टाकते पाणी. तर साधारण आपण इथं एक पेलाभर पाणी इथे टाकलेलं आहे.
ह्यात टाकू थोडंसं आपण मीठ. आता फोडणी ती आपली छान उकळून घ्यायची आपल्याला. पण आपला ढोकळा आहे तो बघूया. तर इथं बघू शकता ढोकळा पण आपला मस्त इथं छान फुललेला आहे. झाकण काढून घेते आता मी आणि ढोकळा इथं आपण ताटातनं बाहेर काढूया कढईतनं. तर बघू शकता ढोकळा पण आपला छान असा झालेला आहे. तर बघा मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर ह्याला आता आपण बाजूला ठेवूया. तडक्याचं पाणी आपलं चांगलं उकळून होतंय. तडक्याचं पाणी उकळून झालेलं आहे आंबट गोड असं. आता गॅस बंद करून आपला मस्त झालेला आहे बघा. तर बघू शकता मस्त आपला ढोकळा झालेला आहे छान असं पैकी थंड झालाय. आता आपण याचे पिझ्झा कटरने असे तुकडे करून घेऊया. मस्त बघा पिझ्झा कटरने छान असे त्याचे आपल्याला कट करता येतो इथं. तर इथं बघू शकता मस्त कट झालेला आहे आपला. तर बघू शकता मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर असा मस्त आपला हा कैरीचा ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्यावर टाकू आपण फोडणी. फोडणी. मस्त अशी आपण ही आंबट गोड फोडणी आता टाकली. ह्याच्यावर टाकू आपण थोडीशी कोथिंबीर, बारीक कट करून आपण कोथिंबीर घेतली. तर इथं बघू शकता अगदी झटपट असा कैरीचा फ्लेवर असलेला छान असा आपला खमण ढोकळा तयार झालेला आहे. खूप मस्त आणि छान झालेला आहे आज ढोकळा. तर इथं बघू शकता थोडं वेगळं काहीतरी म्हणून आपण आज ह्यात कैरी किसून टाकली आणि त्यामुळे आपला जो ढोकळा आहे त्याला पण छान असा आंबट आंबट गोडपणा आलेला आहे. मस्त असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता ढोकळा मस्त आपला थंड असा झालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त आपला हा ढोकळा छान असा जाळीदार छान ढोकळा आहे. तो किती छान आपला झालेला आहे, मस्त झालेला आहे, अगदी छान अशी जाळी पण पडली. असा मस्त ढोकळा मी तयार केलेला आहे. असा इथं तुम्ही कैरी टाकून नक्की करून बघा. आणि आजची जरी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.